उदार चलो. ओमी भाऊ नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती ओमी भाऊ. आणि शुभ रात्र पण तुम्हाला ओमी भाऊ. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. आपण कामाला बघा घरी चाललो आता. आपलं नेट पण लय कमी राहिलं आहे, म्हणून बोलत चला आपण काय पंधरा ते वीस मिनटं आपण लाईव्ह घेऊया. आणि ओमी भाऊ, <clears throat> तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. नमस्कार दादा, नमस्कार. ओमी भाऊ, आपला उद्या सरप्राईजचा जो लाईव्ह आहे तो आपण अकरा वाजता ठेवला आहे, उद्या अकरा वाजता. ओमी भाऊ, जे आपलं सरप्राईज आहे तुम्ही ओळखायचं, ते आपण उद्या सकाळी नऊ वाजता न ठेवता अकरा वाजता ठेवला आहे उद्या. चालेल दादा. हो भाऊ, पण <clears throat> नऊच्या ऐवजी आपण अकरा ठेवलेला आहे. तर कसा उद्या रविवार आहे, आपली यूट्यूब फॅमिली रविवार बोलल्यानंतर थोडा आराम करतात. म्हणजे सकाळी जे उठतात साडेपाच सहाला पाचला उठतात, ते उद्या जरा लेट उठेल. आणि आपले मग यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हवर येणार नाही, ते बरं वाटणार नाही. कारण अंगारकी ताई पण बाहेर आहे, उद्या कामावर आहे त्या. तर मी बोललो चला आपण लेट घेऊया लाईव्ह. तर मी पण मी पण उद्या आठ साडेआठला उठणार आहे. आणि ओमी म्हणतात आहे, दादा जेवण नाही झालं. भाऊ आता मी बघा कामात चाललो आहे घरी, मी रस्त्यामध्येच आहे. आपण आता आपण घरी चाललो आहे. आणि बरं बरं अकरा वाजता येतो लाईव्हवर. आणि भाऊ या आपण जी कॅट तुम्हाला दाखवणार आहे आपल्या लाईव्हवरती, ते तुम्हाला आपण गिफ्ट करणार आहे डायरेक्ट कोरिअरनी. आणि सही सलामत तुमच्याकडे पोचणार ती कॅट, सही सलामत जो पिल्लू आहे तो तुमच्याकडे सही सलामत पोचणार. आणि त्यात अटी पण भरपूर असणार, त्याच्यामध्ये अटी, त्या नियममध्ये अटी भरपूर असणार आहे. त्या सर्व तुम्हाला उद्या मी अटी सांगणार आहे. नक्की माझ्या उद्या रात्री अक स- उद्या सकाळी माझ्या अकरा लाईव्हवर या, गिफ्ट आहे तुम्हाला ओळखल्यावर. आणि हो आरामात उठतीत उद्या. हो भाऊ, उद्या रविवार आहे ना, तर मीच उद्या साडेसात आठला उठणार.
मध्ये आपली देवपूजा करणार घायघायमध्ये. त्याच्यावर आपण अकरा वाजता मस्त आपला नाश्ता बनवूया. आपला उद्या एक ब्लॉग पण येणार आहे, ब्लॉग पण उद्या मी बनवणार आहे. आपला उद्या छोटा ब्लॉग बनवणार आहे मी रेसिपीचा. आणि तो आपला ब्लॉग झाला तर मस्त मी लाईव्ह घेणार मग अकरा वाजता. आणि सर्वांनी या, खूप माझ्या लाईव्हवर तुम्हाला मजा येणार आहे. खूप ते खूप तुम्हाला टेन्शन नाही टाकणार आहे उद्या तुम्ही माझ्या लाईव्हवरती. दादाचा काय सरप्राईज आहे, काय सरप्राईज आहे, कसं आम्ही ओळखायचं ते खरंच. आणि उद्या हो भाऊ, उद्या सकाळी अकरा वाजता. ज्योतिताई नमस्कार, नमस्कार दादा, लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. आणि ताईने ट्रॉफी पाठवली आपल्याला, धन्यवाद ताई, धन्यवाद. इमोजल पाठवल्यावर ताई इमोजल पाठवू नका, कमेंट नाही केलं चालेल पण ताई इमेजल पाठवू नका. हे इमेज टाकून ताई काहीच फायदा होत नाही, उलट नुकसान होतं समोरच्याचं व्यक्तीचं, जो लाईव्ह घेतो ना लाईव्ह त्याच्यावर प्रॉब्लेम येतो हा. तर ताई पाहिजे कमेंट करा, एक शब्द पाहिजे कमेंट करा हे इमेजन पाठवण्यापेक्षा, कारण काय कायला कसं यूट्यूबची काही माहिती नाही आहे. बघा पन्नास टक्के जी बी संपला सकाळपासून माझा, अजूनपर्यंत संपायला तर आला आहे नव्वद टक्के. आणि ताईने मेसेज डिलीट केला आपला. ताई काय डिलीट नका करू, ताई डिलीट काय करू नका, ज्योती ताई डिलीट काय करू नका, ज्योती ताई डिलीट करू नका. आणि धन्यवाद, धन्यवाद. आणि आपले आलेले राज कपूर भाऊ, तुमचे मी आत्ताच व्हिडिओ बघितले, मस्त तुमचे व्हिडिओ आहे, छान व्हिडिओ आहे. त्यातला आपण एक व्हिडिओ बनवणार आपण एक व्हिडिओ. राज कपूर भाऊ तुमचं जेवण झालं नक्की सांगा. नमस्कार दादा, नमस्कार. ताई पण आपल्याला नमस्कार करतात आहे, लाईक डन केले. आणि राज कपूर भाऊ आपला उद्या अकरा वाजता लाईव्ह सरप्राईजचा, तुमचा सरप्राईज तुम्ही ओळखायचा आहे. बघा मी आता कामानं घरी चाललो, बस स्टॉपला उभा आहे मी. आपल्याला बस पण येत आहे, बस पण आपली आली आहे, आपल्याला बस मस्त पकड्या. आणि उद्या आपला अकरा वाजता लाईव्ह तुम्हाला सरप्राईज ओळखायचा आहे. सरप्राईज ओळखल्यानंतर तुम्हाला आपण छोटीशी मध्ये कॅट देणार आहे, जी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे ती. मग आपली बस पण आली दोनशे वीस. बघा आपण आता बसमध्ये आपला सीट पण भेटलेली आहे, आपल्याला बसमध्ये बसून घेऊया. एक दांडा या मास्तर, दांडा एक जरा दोन मिनिटं फक्त बस. आणि आणि नमस्कार, लाईक केले आहे. ज्योतिता म्हणताय जेवण झाले का दादा? ताई मी आता कामानं घरी चाललो, बघा बसमध्ये आहे. तरी ताई मी बसमध्ये, आता मी घरी चाललो आहे. अजून मला घरी पोचायला पंधरा ते पंचवीस मिनिटं लागणार, वीस ते पंचवीस मिनिटं लागेल मला घरी पोचायला. आणि ज्योतिताई नक्की माझ्या उद्या लाईव्ह सकाळी, उद्या सकाळी माझ्या अकरा लाईव्ह ये, तुला खूप मजा येणार आहे. सरप्राईज सरप्राईज ओळखल्यानंतर आपली छोटीशी कॅट देणार गिफ्ट. छान मस्त कॅट आहे ती, तिची गाडी पण आमची मस्त आम्ही बनवलेली आहे झोपायला तिला.
तुम्ही माझ्या लाईव्ह बघत असेल, ती मस्त कॅट बघा झोपलेली आहे. तर नक्की तुम्हाला उद्या पण ती भेटेल तुम्हाला कॅट बघायला. आणि झाले जेवण दादा, अरे वा, खरंच राजकपूर भाऊ तुम्ही उद्या माझ्या लाईव्हवर या अकरा वाजता, सरप्राईज आहे. आणि आपले आले कड्याप्पा भाऊ, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हवर कड्याप्पा भाऊ. कडप्पा भाऊ आपला उद्या सकाळी अकरा वाजता लाईव्ह आहे, सरप्राईज करून आहे, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. सरप्राईज वगैरे तुम्हाला आपली छोटी कॅट आपण गिफ्ट करणार आहे, जी आपण लाईव्हवर दाखवणार आहे ती. तर तुमच्या सर्वांचा मला धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. तर मी बोलत चला जातात आपण लाईव्ह घ्या बसमधनं, तर माझा लाईव्ह नऊ वाजता असतो. तर आता मी मॅडमला बाहेरून घेऊन आलो आणि तिला सोडलं, लगेच माझा मी लाईव्ह चालू केला. आपण बसमध्ये आता आहे, बसमध्ये आहे. मुंबईची आमची दहा रुपये फिरा, आमची मुंबई पाच रुपये फिरा, ही आहे आमची मुंबई, ये है मेरी जान. आणि सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. कडे भाऊ तुम्ही पण उद्या अकरा वाजता माझ्या लाईव्हवर या सकाळी. आणि आपले पप्पू दादा, रे पप्पू दादा नमस्कार नमस्कार पप्पू दादा, मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे, हसताय ना पप्पू दादा. तुमच्यासाठी उद्या सर्वांसाठी उद्या सरप्राईज आहे अकरा वाजता मी सरप्राईज ठेवणार आहे, ते ओळखला तुम्हाला छोटीशी कॅट गिफ्ट करणार आपण. लाईक धन्यवाद धन्यवाद. भाऊ थंडी काय म्हणते थंडी आता, तर आमच्या कोकणात पाऊस चालू आहे, कोकणात आमच्या पाऊस चालू आहे. मला भावाने फोन केलेला, बोलला दोन दिवस गावी पाऊस चालू आहे आपल्या, तर आमच्या कोकणात पाऊस चालू आहे. हो नक्की येणार अकरा वाजता, नक्की भाऊ या, <clears throat> नक्की या. आपला लाईव्ह जरा मोठा असेल तो उद्या. आणि खरं तुम्ही सरप्राईज ओळखलं ना तर या भावाकडून तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे कॅट. तुमच्या घरी आपण घरपोच करणार, तुमचा ॲड्रेस घेऊन, <clears throat> तुम्हाला यायची गरज पण नाही आहे. आणि सही मला सही सलामत तुमच्या घरी पोचणार ती बरोबर. <clears throat> ती मध्ये दोन दिवस तीन चार दिवस पण लागेल तुमच्या इथे पर्यंत ती, तर तिला आपण सही सलामत तुमच्या घरी पाठवणार. मस्त बघा छोटा कॅट पिल्लो आहे माझ्याकडे. माझा लाईव्ह लाईव्ह माझा तुम्ही जाऊन लाईव्ह बघा तीन चार दिवस अगोदरचा, त्याच्यात आपण दाखवले कॅट मस्त झोपले बघा गादीवरती. आणि लाईव्हवर सर्व सर्वांचा मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि पप्पू दादा म्हणत आहे राम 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 भाऊ, राम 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 राम. तुमचं जेवण झालं नाही सांगा. हसा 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 हसा. बरं राहू. तर मी आता आमच्या रुपेश भाऊंच्या लाईव्हवर होतो. सर्वांना माहिती माझ्या दोन कमेंट असतात, म्हणजे ताई भाऊ नमस्कार आणि मी हसली हसायला पाहिजे. त्या भाऊला हस, त्या भाऊ फक्त अशीच हसायला गेले तर खरं त्यांना हसायला आलं, खूप त्यांना बरं वाटलं. ताई पण भाऊ पण हसल्या. तर मी बोलतो तुम्हाला फक्त मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे, पण खूप मजा वाटते बघा, <clears throat> हसायला खूप बरं वाटतं. आणि लाईक डन, धन्यवाद करा पण लाईक केल्याबद्दल. आणि सर्वजण हसा, सर्वांनी हसा.
आणि ज्योतिताई आले आपल्या ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ. ज्योतिताई डीपी चेंज केला आहे. ज्योतिताई, तुझं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि ताई, उद्या माझा अकरा वाजता लाईव्ह आहे, सरप्राईज लाईव्ह तुमच्यासाठी सर्वांसाठी सरप्राईज आहे. जो सरप्राईज ओळखेल त्याला आपल्याकडून छोटीशी कॅट गिफ्ट दिली जाईल. तर सर्वांनी उद्या माझ्या लाईव्हवर या अकरा वाजता. अंकुश भाऊ नमस्कार, आठ नंबर लाईक डन. अंकुश भाऊ, तुमची तब्येत कशी आहे आता नक्की सांगा. आणि सर्वांनी उद्या माझ्या अकरा वाजता लाईव्हवर या. आपला लाईव्ह जरा उद्या मोठा असणार आहे आपल्या घरामधनं. सरप्राईज तुमच्यासाठी आहे ना. आणि जो सरप्राईज ओळखेल तर त्याचं नाव मी लास्टच्या जेव्हा लाईव्ह माझा बंद करणार ना तेव्हा मी त्याचं नाव त्याचं नाव अनाउन्समेंट करणार आहे. आणि त्याचा ॲड्रेस घेऊन त्याच्या घरी मी ती पोस्ट करणार आहे सही सलामत कॅटचं पिल्लू. आणि लाईक डन म्हणते ज्योतिताई. ज्योतिताई म्हणते ताई दादा जेवण झालं का? ताई मी घरी चाललो आहे, बसमध्ये आहे. मला घरी जायला अजून वीस ते पंचवीस मिनिटं लागणार ताई घरी जायला. आणि अंकुश म्हणताय भाऊ लाईव्ह करण्यासाठी आले आहे, थंडीत ताप डोके खूप दुखत आहे, येतो भाऊ. सॉरी भाऊ, नाही भाऊ, तुम्ही पहिला आराम करा, आराम करा, आराम करा भाऊ, आराम करा. औषध पाणी घ्या मस्तपैकी, कानाला मफलर लावा, घशाला आणि छातीला विक्स चोळा, विक्स लावा, विक्स, आणि गरम पाणी प्या भाऊ. अंकुश भाऊ तुम्ही आपल्याकडे आलात, खूप बरं वाटलं. दोन मिनिटं कमेंट केल्यावर धन्यवाद, धन्यवाद. पहिली तब्येतीची काळजी घ्या. आणि आपली मोरे फॅमिली आली म्हणजे आपली कविता आली. कविता ताई नमस्कार, जय भीम, जय शिवराय ताई, तुम्हाला पण जय महाराष्ट्र. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. ताई उद्या सकाळी माझा अकरा वाजता लाईव्ह आहे, सरप्राईज. जो सरप्राईज ओळखेल त्याला आपण छोटंसं कॅटचं पिल्लू देणार, जो आपण लाईव्हवर दाखवणार आहे तो, आणि तुमच्याकडे आपण कुरिअर करणार तो सही सलामत. तर कविता तुम्ही उद्या आपल्या अकराच्या लाईव्हवर या. आपला लाईव्ह उद्या मोठा असेल, एक तास दीड तास आपला लाईव्ह चालेल तो, किंवा दोन तास पण चालेल. <clears throat> आणि तुम्ही किती पण कमेंट करू शकता <clears throat> त्या गिफ्टसाठी, म्हणजे एकच तुम्ही कमेंट नाही करू शकत असं नाही आहे. तुम्ही किती पण पण <clears throat> त्या थोडक्यात नाही द्यायच्या, बरोबर द्यायच्या कमेंट. म्हणजे तुम्ही कमेंट करण्याचे उत्तर, तर त्याला नियम भरपूर असणार, ते तुम्हाला मुद्दे आम्ही नियम सांगणार पहिले, ते नियम कसे आहे करून ते. नाहीतर आपल्याला सगळं थोडक्यात सांगतात ना, मग आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि नंतर आपल्याला विनर करायला लागतं. मग मग या टायमाला पण मी सरप्राईज ठेवलेलं, घरात ए सी लावलेलं तेव्हा, पण ते थोडक्यात एका ताईने उत्तर दिलं, मी देणार नव्हतं. पण आपले आर के भाऊ म्हणले दादा आपल्या रेणुका ताई सरप्राईजच्या हकदार आहे, तर त्यांना मी सरप्राईजचा हकदार बनवलं आणि त्यांना बोललो तुम्ही मोबाईलात आपण सरप्राईज घेऊन जा तुमचं, असं बोललो आहे. आणि लाईक डन, धन्यवाद ताई. कविता ताई झाले का जेवण? नाही ताई, मी अजून कामानं घरी चाललो आहे. बघा बसमध्ये आपल्या बी एम सी बस, मुंबईची बस. त्याच्यामध्ये काय बाय दादा, बाय ताई, बाय ताई, श्री स्वामी समर्थ ताई. कसे आम्ही मस्त आहे ताई, तुम्ही कसे नक्की सांगा. कविता ताई, नवले भाऊ दादा, आपल्या अंजल ताई आले. अंजल ताई मी उद्या नऊला न ठेवता सकाळी अकरा ठेवलाय तुझ्यासाठी खास.
अंजली ताई, तुझ्यासाठी खास मी तो अकरा वाजता लाईव्ह ठेवला आहे. आणि कसं उद्या रविवार आहे ना, तर जे ते आपली युट्यूब फॅमिली थोडं लेट उठणार, मीच पण स्वतः उद्या लेट उठणार आहे आठ साडेआठला. तर बोलत चला आपण अकरा वाजता लाईव्ह घेऊया. आणि सर्वांना मला स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. बघा मी घरी चाललो बसमधनं आता, पण मी ड्रायव्हर आहे ना, तर माझा टाइम टेबल नसतो सुटायचा. आठ काय नऊ काय दहा काय अकरा काय बारा काय एक काय आपला असं आहे. तर सर्वांनी उद्या माझ्या लाईव्हवर या सकाळी अकरा वाजता, खूप तुम्हाला मजा येणार आहे. आणि कोणी पण कमेंट करू शकतात सरप्राईजसाठी. आणि नरे भाऊ नमस्कार नमस्कार, लाईक डन धन्यवाद. आणि सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. आणि लाईक डन धन्यवाद. आपले राहुल भाऊ आले, राहुल भाऊ जय भीम जय शिवराय तुम्हाला. लाईक डन धन्यवाद धन्यवाद. आणि उद्या सर्वांसाठी सरप्राईज आहे. जे सरप्राईज जो ओळखेल त्याला आपण कॅटचं पिल्लू देणार आहे, छोटं मस्त जो आपण लाईव्ह दाखवणार आहे तो. त्याची गादी पण मस्त आहे बघा, सर्व तुम्हाला भेटणार आपल्याकडून. आणि तुम्ही लांब राहता तुम्हाला आपण कुरिअर करून तुम्हाला पाठवणार, सही सलामत ते गिफ्ट तुमच्याकडे पोहोचणार. त्याला इजा न होता त्याला इजा न होता पिल्लूला तुमच्याकडे बरोबर पोहोचणार तो कॅटचा पिल्लू. खूप सुंदर कॅटचा पिल्लू तुम्हाला उद्या माझ्या लाईव्हवर समजेल. आणि ताई आता मी <clears throat> दहा पंधरा मिनिटांनी पोहोचेल. आता मी अर्ध्या रस्त्यामध्ये आलो बसने, मला जायला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात ताई. आता मी दहा ते पंधरा मिनिटं पोहोचेल आणि घरी जायला पाच म्हणजे आपण पंधरा ते वीस मिनिटं घरी पोहोचेल. पण बोललो चला आपण जाता तर लाईव्ह बस, पण आपलं नऊचा टायमिंग झाला ना म्हणून. आणि ताई नक्की आता उद्या तरी येतो माझ्या, आपला लाईव्ह मोठा असणार आहे. उद्या आपण अकरा लाईव्ह चालू केला ना तो एक एक तास दीड तास दोन तास पण चालेल आपला लाईव्ह तो उद्या. तर खास मी तो लाईव्ह तुमच्या सर्वांसाठी ठेवलेला आहे सरप्राईज ओळखायला. कारण मी असंच नवीन नवीन काही ना काही घेत असतो, माझ्या लाईव्हवर येत असतो मी घेऊन. आणि हेच नाही, अजून पुढे पण आपण सरप्राईज आणणार तुमच्यासाठी भरपूर झालं. पण जे सरप्राईज आहे ना ते मोबाईल नाही आहे, मोबाईल नाही आहे ना मोबाईलचा चार्जर आहे ते लक्षात ठेवा. ना आपला ए सी आहे ना आपला टी व्ही आहे, काही नाही आपलं. पण ते वेगळंच सरप्राईज आहे. तुम्हाला त्याला ओळखायला तुम्हाला खूप हार्ड जाईल तो. पण कसं आहे ना, ते टी व्ही आहे ना फ्रीज आहे ना वॉशिंग मशीन आहे ना आपल्या घरात बेड आहे, काहीच नाही आहे. पण तुम्हाला ते शोधायला तुम्हाला खूप तुम्हाला टाईम लागेल. आणि लगेच तुम्ही नाव हे केलं ना तर मी तुमचं लगेच नाव अनाउन्समेंट नाही करणार. जेव्हा आपलं लाईव्ह संपणार ना त्याच्या अगोदर पाच मिनिट अगोदर मी जे नाव मग अनाउन्समेंट करणार विनर कोण आहे तो. आणि तिघा चौघांनी उत्तर दिलं तर त्याच्या तुमच्यासमोर मी चिठ्ठ्या फोडणार आणि चिठ्ठ्यामध्ये आपण फक्त एकच विनर काढणार मग तो. आणि आपले आले युट्यूब किंग राजू दादा.
हो ताई, माझा लाईव्ह उद्या खूप उशीर चालणार आहे. उद्या आपला एक दीड तास लाईव्ह चालणार आपला उद्या. नक्की ताई, हरकत नाही, हरकत नाही. आणि आपले युट्यूब किंग राजू दादा आलेले, सर्वांनी त्यांना सपोर्ट करा. युट्यूब राजू दादाला दादा लाईक. सर्वांना नमस्कार, नमस्कार युट्यूब किंग राजू दादा. रुपेश भाऊ हाय. रुपेश भाऊ, आपला उद्या लाईव्ह आहे अकरा वाजता. आणि मी असलं तरी पण पाहिजे. रुपेश भाऊ, तुमच्यापेक्षा आपल्या ताई मस्त असल्या. आणि खरंच तुम्हाला फक्त बोललो मी, शब्द टाकला आणि तुम्हाला खरोखर हसायला आलं. तुम्ही असेच हसायला गेलं, मी इथं हसलो. तुमचं बघून मला हसायला आलं. गाडीमध्ये बसलेलं मी माझ्या परीमध्ये, तुम्ही आणि ताई असलं, मला खूप स्वतः हसायला आलं. तर खूप धन्यवाद. सर्वांनी उद्या माझ्या लाईव्हवर या. माझा लाईव्ह कधी पण बंद होईल, पण आता माझा नेट पॅक नव्वद टक्के संपलेला आहे, तर माझा ऑटोमॅटिक बंद पण होईल लाईव्ह माझा. तर सर्वांनी मला समजून घ्या. आणि सर्वांनी सकाळी माझ्या उद्या अकराच्या लाईव्हला या आणि सरप्राईज ओळखा, तुम्हाला मी कॅट गिफ्ट करणार आहे. आणि माझी लाईव्ह दहा वाजता आहे. तर बघा, आपल्या युट्यूबवर राजू लाईव्ह दहा वाजता आहे. तर मी तर घरी गेला, माझ्या घरी वायफाय आहे, त्याच्या मला प्रॉब्लेम नाही. नेट संपला तर मी जाणार त्यांच्या लाईव्हवर. तर सर्वांनी आमच्या राजू भाऊला पण सपोर्ट करा, त्यांच्या पण लाईव्हवर जावं, त्यांना पण छान छान कमेंट करा. आणि नमस्कार करतात आपले बघा रुपेश भाऊ आणि आणि राहुल आहे. माझा भाऊ सर्वांसाठी गिफ्ट आहे, सर्वांसाठी, आपले सर्व सर्वांसाठी गिफ्ट आहे, सरप्राईज आहे. ओळखल्या तुम्हाला नक्की भेटणार. बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. बाय भाऊ, राजू भाऊ, बाय बाय. आणि वडिलांची काळजी घ्या राजू भाऊ, बाबांची काळजी घ्या. धन्यवाद आल्याबद्दल. कुठं आहे, कुठं आहे दादा भाऊ? आता मी काटर रोडला आहे, काटर रोडला एक स्टॉप आता मागे मी काटर रोडला आहे, खारला. आता मी पाच मिनिटामध्ये उतरेल आणि दहा मिनिटामध्ये घरी, म्हणजे मला पंधरा मिनिटं लागेल घरी जायला. आता मी घरीच पोचतोय, बसमध्ये अजून आहे बघा. तर आपण ड्रायव्हर आहे ना, तर आपला टाइम टेबल होतो सुद्धा शुक्रवार शनिवार मध्ये पण. आणि धन्यवाद, छान बोलतो भाऊ, छान. अकरा वाजता माझा मी येणार होतं. तर भाऊ तुम्ही अकरा नाही, तुम्ही साडे अकराला या, बाराला या. आपला उद्या लाईव्ह येतो, एक दोन तास चालणार आहे तो आपला, जिथपर्यंत सरप्राईज करून ओळखत आहे तिथपर्यंत. नंतर मी अनाउन्समेंट करणार आहे. आपला फक्त अर्धाच लाईव्ह आता आहे. आणि जो कोणी आपला सरप्राईज ओळखणार नाही तर पण आपण असे अजून आपण नवीन नवीन आपण सरप्राईज आणणार आहे त्यांच्यासाठी. तो टी व्ही पण नाही आहे, फ्रीज पण नाही आहे, मोबाईल पण नाही आहे, मोबाईलचा चार्जर पण नाही आहे. वेगळंच आहे ते, नक्की ओळखा तुम्ही. आणि रुपेश म्हणताय हो नक्की दादा, भाऊ नक्की या. कारण मी आहे ना असंच काही ना काही नवीन नवीन सरप्राईज तुमच्यासाठी आणत असतो, तर खूप बरं वाटतं. आणि खरंच तुम्ही त्या सरप्राईजचा हकदार झाला तर मला बरंच वाटेल. पण ह्या टायमाला नक्की कोणतरी कमेंट करून मला सांगा बरोबर उत्तर. त्यात थोडेफार आपले नियम असणार आहे, नियमचं तुम्हाला जरा पालन करावं लागेल. पण कोणी किती पण त्यात कमेंट करू शकतो आपल्याला, असं नाही का एकच कमेंट आहे.
आणि आपल्या ज्योतिताई आले. ज्योतिताई जय शिवराय, जय ताई जिजाऊ. तुम्हाला पण ताई जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार ताई, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि मी असं तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आणि ज्योतिता लाईक डन, धन्यवाद ताई. उद्या माझ्या अकराच्या लाईव्हला ये. अकराच्या लाईव्हला उद्या सरप्राईज आहे सर्वांसाठी. सरप्राईज ओळखणार तुम्हाला कॅटचं पिल्लू भेटणार आहे, जो मी लाईव्ह दाखवणार आहे तो. आणि आपल्या लाईव्हवर आले सपना ताई, नमस्कार नमस्कार. लई दिवसात आपल्या लाईव्हवर आले तुम्ही सपना ताई, हाय, नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार करता आपल्या ज्योतिताई बा. आणि लाईक डन दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद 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 लाईव्हवर आल्याबद्दल. सपना ताई, रुपेश भाऊ, राहुल दादा नमस्कार. तर आमच्या ज्योतिताईंचा पण चॅनल आहे, त्यांचा पण लाईव्ह असतो, तर सर्वांनी त्यांना पण सपोर्ट करा. आणि आपले आर्मी भाऊ आलेले, आर्मी भाऊ तुम्हाला पहिला सल्यूट माझ्याकडून. बघा हे सचिन भाऊ आर्मीमध्ये आहे, यांच्यामुळे आपण सर्व सुरक्षित आहे, आपण जनता पूर्ण. पण हे बॉर्डरवर असतात आणि त्यांच्यामुळे ते डोळ्यात तेल टाकून ते दिवस आता जे करून ते आपल्या इथे लढत असतात बॉर्डरवरती. तर सर्वांनी यांना नमस्कार आहे. आपले सचिन भाऊ, सचिन भाऊ स्वागत आहे तुमच्या माझ्या लाईव्हवरती. सचिन भाऊ तुम्हाला उद्या टाइम नक्की आपल्या लाईव्हवर या, आपल्याला वापरायचा उद्या अकरा वाजता. आणि कुठं जात आहे दादा? ताई नाही, मी घरी चाललोय, घरी आता मी घरी चाललोय, मी उतरलो माझ्या दांड्यात, मी घरी चाललोय, लेट झाला मला, मी ड्रायव्हर आहे ना, तर आपल्याला लेट होतं घरी जायला कधी पण. नमस्कार ताई म्हणताय बघा. आणि आपले बाजीराव भाऊ आले, बाजीराव भाऊ नमस्कार. नंबर चाहे किसी भी नाम से सेव करो, लेकिन का एक्सप्रेशन बात ही देता है कि कॉल बिल्कुल काम आया है या बाबूलाल. हा हा समजलं, हे बाजीगर पिक्चर मधला डायलॉग आहे. त्याला कॉल येतो आणि आपल्या जॉनी लिव्हर कॉल येतो आणि तो विसर बोला असतो, जॉनी लिव्हर विसर बोला असतो बाजीगर मध्ये, त्याला कॉल येतो अंजली, त्याला बाजीराव बाजीगर मध्ये त्याला कॉल येतो त्याला. आणि राहुल भाऊ परत नाचतात आहे. आणि आपलं ललित मराठी कॉमेडी, हाय दादा. मी ज्योतिताई, ताई मला माहिती आहे ताई, भाऊजीचा चॅनल आहे, हा भाऊंचा चॅनल आहे, मला माहिती ज्योतिताई. फक्त डीपी चेंज झालाय, बाकी काही नाही. तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि राहुल म्हणतात नाचतात बघा, नक्की उद्या या, तुम्हाला नाचायला नाही तुम्ही खुश होऊन जाल, खुश. तर खरंच तुमच्यासमोर तुमच्यासाठी उद्या खूप सरप्राईज आहे आणि जर तुमच्या डोक्यात जरा ताण पडणार आहे तर दादा तर मी काय ओळखू बघा.
तुम्ही असं ओळखा ना, माझ्या घरात फ्रीज पण आहे, टी व्ही पण आहे, मोबाईल पण आहे, चार्जर पण आहे, वॉशिंग मशीन पण आहे. आणि तुम्हाला दाखवायला समजेलच, मी गिफ्ट तुमच्या समोर ठेवणार आहे. ती पॅकिंग तुमच्या समोर ठेवणार म्हणजे तुम्ही समजाल की टी व्ही नाहीच आहे, हा मोबाईल नाहीच आहे, हे फ्रीज नाहीच आहे. कारण छोटी वस्तू असते ती कधी <clears throat> T V नसू शकतो, फ्रीज पण नसू शकतो, मोबाईल पण नसू शकतो. पण खरंच तुम्हाला ती गिफ्ट वळखायला लय त्रास लागणार आहे, विचार करावा लागणार आहे. दादाने असं काय सरप्राईज ठेवलं आहे, आम्हाला वळखायला एकदम हार्ड जाईल जात आहे खरंच. आणि जो हकदार बनणार ना शंभर टक्के तो जो मी लाईव्ह तुम्हाला किस्सा पिल्लू दाखवणार आहे, तुमच्या घरी घरपोच सही सलामत पोहोचेल, तो सलामत पोहोचेल तुमच्या घरी. फक्त तुम्हाला मला ॲड्रेस द्यायला लागेल बस, बाकी काही नाही. आणि तुमच्या घरी तो एकदम सही सलामत पोहोचणार. आणि असेच मी अजून करून खूप खूप सरप्राईजचे घेऊन येणार आहे तुमच्या सर्वांसाठी. सरप्राईज पंधरा दिवसांनी, महिन्यांनी, दहा दिवसांनी सर्वांसाठी मी नवीन सरप्राईज आणत जाणार आहे. आणि सचिन भाऊ म्हणतात आपले सर्व लाईव्हवरील आलेले ताई व दादा, जय हिंद, जय जवान, इंडियन आर्मी, गुड नाईट सर्वांना नमस्कार. नमस्कार भाऊ, नमस्कार. आल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या ललित मराठी कॉमिक्स तुझ्या म्हणताय नाही दादा हे चॅनल आजच खोलला मी. मग ताई तो चॅनल तू बंद केला परत तुझा जुना चॅनल ललित इलेक्ट्रिक होतं ते पहिले, ललित इलेक्ट्रिक होतं बरोबर ताई. तो पहिले ललित ताई ह्या ह्या चॅनलने मला कमेंट कर, तुला मी सबस्क्रायबर करतो घरी गेल्यावर. ज्योतिताई ह्या चॅनलने मला पण सबस्क्रायबर कर, मला पण कमेंट कर, तुला मी सबस्क्रायबर करतो ज्योतिताई. आणि नमस्कार, धन्यवाद, नमस्कार करता बघा ज्योतिताई. तर खरंच आमच्या ज्योतिताई पण खूप मेहनत घेत असतात. त्यांच्या दोन छोट्या छोट्या मुली आहे, म्हणजे आपल्या भाची आहे, एक रिया आणि एक खुशी. रिया आणि खुशी. आमची रिया तर आज बाबा काय हसत होती, मामा हसतोय ती पण हसते आहे. आमची खुशी तर जास्त लाईव्हवर नसते, पण तुम्हाला आमची रिया लाईव्हवर बघायला भेटेल. काय तिची स्माईल आहे आमची रियाची, खूप छान स्माईल आमची रियाची. तर दादा कमेंट दादा कमेंट सरप्राईज केलं आहे. ओके ताई, धन्यवाद. तर ताई मी आता घरी जाणार आहे, मस्त फ्रेश होतो. फ्रेश झाल्यानंतर राजू भाऊंची लाईव्ह आहे, आपले यूट्यूब किंग राजू दादा त्यांची लाईव्ह दहा वाजता. तर नक्की ताई मी करतो तुला सबस्क्रायबर घरी गेल्यावर. दहा मिनिटांनी ना एक तासानंतर पण ताई नक्की ज्योती ताई तुला आजच्या आज तुला सबस्क्रायबर होऊन जाईल. आणि आर के बाबा म्हणत आहे जय हिंद जय भारत. नक्की आर के बाबा तुम्ही माझ्या उद्या अकरा वाजता लाईव्हवर या, खूप तुम्हाला मजा येईल. तो आपला लाईव्ह एक तास, दीड तास, दोन तास पण चालेल.
तुमच्यासमोर आपण ठेवणार आहे आणि तुम्हाला जे आपण सरप्राईज देणार आहे ना तुम्हाला गिफ्ट, ते पण मी आणि म्हणजे तुम्हाला एकदम इझी जाईल. गुपित ठेवलं तर फायदा नाही, <coughs> गुपित ठेवलं फायदा नाही. ते सरप्राईज म्हणजे बॉक्स तुम्हाला आपण तुम्हाला ठेवणार आहे, तुम्ही फक्त ओळखायचं हे गिफ्ट काय आहे करून बस. हे तुम्हाला जास्त ताण देणार नाही मी. आणि असं आहे काय, आपली खुशी शाळेत जाते. <laughs> पण आमची रिया ना मस्त हसते, आज पण मस्त हसत होती रिया, खूप बरं वाटलं मला एकदम. ती साखर काय खात होती वाटतं आणि हसते, मामा हसतोय. ज्योतिताई म्हणते मामा आला मामा आला मामा हसतोय बघ, तर ती पण हसायला लागली. <laughs> खरंच आणि हसलंच पाहिजे सर्वांनी, खरंच सर्वांनी हसलंच पाहिजे. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हसताय ना सर्वांनी तर हसायलाच पाहिजे. आणि ओके दादा, बाय बाय. तर खूप खूप सर्वांचं मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा आपल्या भावाला. त्याचं चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. आणि हसताय ना तर हसायला पाहिजे. आणि खरंच सर्वांचा मनापासून धन्यवाद, तुम्ही आल्या माझ्या लाईव्हवरती, तुम्ही मला दोन कमेंट केलं, खूप मला बरं वाटलं. आणि असंच सपोर्ट करा आमच्या ज्योतिताईंना पण आणि युट्यूब राजू दादाला पण. सर्वांचा मनापासून धन्यवाद. तर आपला लाईव्ह मोठा नाही होणार आहे, आपला लाईव्ह छोटाच असणार आहे आता. आणि खरंच मनापासून सर्वांचा धन्यवाद. आणि नक्की तुम्ही माझ्या उद्या सकाळी अकराच्या लाईव्हला या, खूप तुम्हाला मजा येणार माझ्या अकराच्या लाईव्हला, खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. खूप तुम्हाला मजा येणार माझ्या उद्या अकराच्या लाईव्हला, नक्की या. आणि आल्यानंतर तुम्हाला जितकं पाहिजे तितकं तुम्ही कमेंट तुम्ही करा. एकच कमेंट नाही, तुम्ही किती पण कमेंट करू शकतात, त्या कमेंटवर पाबंदी नाही आहे. हे तुम्ही तीनच करा, पाचच करा, सहाच करा, असं काही नाही आहे. <clears throat> तुम्ही लाईव्हवर कमेंट किती पण करू शकतात. आपला अजून दोन ते तीन मिनिटापर्यंत लाईव्ह चालू असणार आहे. आपला समजा नेट जायला आला ना तर समजा आपला मग लाईव्ह आता बंद होणार आपला. आणि खरंच <clears throat> सर्वांचा परत एकदा मनापासून धन्यवाद. धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. पण <clears throat> आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. तुम्ही पण हसायलाच पाहिजे आणि हसताय ना <clears throat> तर हसायलाच पाहिजे. आणि उद्या सर्वांनी जे आपल्या लाईव्हवर आहे तरी उद्या सकाळी माझ्या अकरा वाजता लाईव्हवर या आणि आपलं सरप्राईज ओळखा. सरप्राईज ओळखल्यावर तुम्हाला आपण तर आपला तर नेट संपत आलाय ना, आपला दोन जी बीचा नेट आता संपायला आलाय पूर्ण. तर नक्की तुम्ही उद्या आपल्या अकराच्या लाईव्हला आणि लाईव्हला आल्या तुम्हाला सर्वांना सरप्राईज तर समजेलच. सरप्राईज तुमच्या समोर ठेवणार आहे मी. आणि नक्की तुम्ही सरप्राईज ओळखलं तर आपण नाव घोषित करणार नंतर एंडला लगेच आपण नाव नाही घोषित करणार आहे, पण आपण बघणार आपलं किती ताई आणि भाऊ. Bye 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 bye. शुभ रात्री सर्वांना. आपल्या चॅनल RAKESH MHETRE three zero आणि मी असं तुम्ही असं पाहिजे. उद्या नक्की माझ्या अकरा वाजता तुम्ही लाईव्हवर बाय बाय बाय. अकरा वाजता तुम्ही लाईव्हवर बाय बाय बाय.